हाय हॅलो, नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे आणि मी Nisha Adsul स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझे यूट्यूब चॅनलमध्ये. तर मग कसे आहात तुम्ही? बरे असताना मस्त असताना तर मस्त असायला हवं. तर मग इथं मग संध्याकाळचं तुमच्या संग रुटीन शेअर करते. मग खूप दिवस झालं व्हिडिओ पण नव्हता अपलोड केला आणि व्हिडिओ अपलोड करायला म्हणजे कसं आता लहान लहान बाळपण आहे, त्यामुळं मग रोज व्हिडिओ काढायला ही पण व्हिडिओ लई दिवस झालं काढून ठेवलं म्या, पण अपलोडच केला नव्हता. तर मग चला मग तुमच्या संग शेअर करते आणि तुम्हाला शेवटमध्ये माहीतच पण आहे आणि थंबनेलवरून तुम्हाला कळून पण का आजची रेसिपी तुमच्या संग मी शेअर करते हरभऱ्याची भाजीची. तर मग इथं संध्याकाळचा टाईम झालेला, संध्याकाळचं रुटीन आहे हो. माझ्या भाकरी तर झालत्या, बाजरीची भाकर केली होती. आणि संध्याकाळी कसं रानातून पण हे आले तर संध्याकाळ तर जास्त लागत नाही जेवायला, म्हणजे कोणी जास्त असं जेवत नाही. आणि 4-5 भाकरी बस होतात आम्हाला, 4 भाकरी. आणि मग इथं मी केली ती तुरीची डाळ आणि वरण भात करायचं होतं. इथं मी तुरीची डाळ टाकली होती आणि आता ती भाजी पण खुडणार होत्या, त्यामुळे मग त्यांनी भाजी खुडून आणली होती. मग इथं संध्याकाळची पण आमची देवपूजा ही झालेली आहे. मी डाळ केली आधी आणि मग नंतर इथं तांदूळ घेतले मी. आणि तांदूळ पण आमच्या घरातमध्ये जास्त खात नाहीत, कुणी कुणी भाताचे लई खाणार असतात भात, कुणाकुणाला लई आवडतं, मला पण लई आवडतं, पण लहान बाळ आहे त्यामुळे मी जास्त खात नाही भात. आणि कोणाकोणाला लई आवडतं भात. तर मग इथं तर मी डाळ टाकलेली होती, भात पण तांदूळ घेतले होते मी, तांदूळ असे धुवून घेतले आणि मग कुकरमध्ये लावले. आणि कुणाकुणाचं म्हणजे माझंच का असं ना, माझं सांगते मी, म्हणजे मला असं लय पसारा करायला आवडत नाही. लय पसारा म्हणजे जास्त स्वयंपाक ही असेल तर मग पसारा तर होतच. तर मग इथं माझा भात ही लावून टाकला होता मी, इथं डाळ उकळती. आणि मग इथं पाहे आर्यन ते रडत होता, मग मी घेतलं होतं त्याला, तर आत्याने सांभाळलं होतं त्याला.
झोपायचं नाही, झोपायचं नाही. हो,
आणि मग इथं रडत होता, त्याला म्हणायचे मी तू बोलतो का बोलतो का, ते कॅमेऱ्यामध्ये मोबाईलमध्ये बघून हो हो करायचा, म्हणजे बोलण्यावानी करायचं ते, पण हू हू असं हुकारे भरतो ते.
कोण आहे, कोण आहे? हो हो, तू बोलतो, तू बोलतो.
करती.
आणि मग इथं यशला मी म्हणलं व्हिडिओ करायचं, तर मग इथं आमच्या पण यश कधी कधी त्याला मोबाईल बळबळ धरावं लागतं, धर म्हणावं लागतं, मग त्याने धरला होता.
आता करायची ही आत्याने आणली भाजी, हरभऱ्याची भाजी खुडली होती. तर मग चला तर मग तुमच्या संग शेअर करते मी कशी केली भाजी आणि खायला चांगली आमच्या आत्याने आजच आणली चालेल.
तर मग ही आणली होती आत्याने हरभऱ्याची भाजी, जी पाटी
हा, चांगली असते ना.
तू खायची ना, तू खाशील ना?
दिसते ना तुम्हाला तेवढीच नाही ती भाजी, लई मोठी आणली होती खुडून, दिसाय ती लई मोठी दिसती पण थोडीशीच होती.
मी ना, मी दूध चपाती खाणार.
आणि पण ही वली जी भाजी असते ती त्याला घोळवान म्हणते, तर ही पण एकदम मस्त लागते.
हे असं.
ही भाजीला ना धुत नाही तर ह्याच्यावर लई आंबरती आणि आपले हात पण असे जे खुडीत ना त्याचे हात पण असे हे होऊन जातात.
आणि ही ह्याला फुलं आल्यावर खोडावं लागते आणि जी भाजी खुडीते ना त्याचे हात बघायला पाहिजे तसे, म्हणजे लई एकदम उरलं तिथं हात आणि असे दरार दरारवाणी अशी पडते त्या हाताला.
तर ह्याला धुवायची नाही, आमराई असते ह्याच्यामध्ये. तर मग मी कढाई घेतली, ती डाळची कढाई होती तीच घेतली मी.
मग इथं ते भाजीला धुवायचं नाही काय नाही.
आता ह्यामध्ये तेल टाकते मी.
आणि मग इथं मी घेतली आहे कढई, कढई म्हणजे जी डाळीची कढई होती ना त्यामध्येच नुसतं ही साळून त्यामध्येच
सिम्पल आहे पण खायला लई चांगलं लागते, करायला एकदम सिम्पल आहे.
तेल टाकलं आधी मी.
हे जे आता आता लय मोठी आणली होती.
आणि ही म्हणजे वरण भात करायचं होतं आणि वरण भात संग हे भाजी चांगलीच लागते.
मग ह्याच्यात टाकले तेल. मी आता घेतलं तर 2-4 लसणाची कळी.
मग त्यामध्ये मी तेल टाकलं होतं आणि हे 2-4 लसणाच्या कोड्या होत्या, लसूण टाकलं, जिरे पण टाकले, नंतर टाकली, आधी लक्षातच नाही, मग नंतर जिरे टाकले.
आता ही तेल तापले, त्यामध्ये पण टाकून देऊ. आणि ह्याच्यामध्ये दुसरं काय नाही टाकत, जर आपलं ठेचा पण असला केलेला असला हिरवी मिरचीचा आणि लसूणाचा ते पण टाकू शकतात, पण मी लाल मिरची टाकणार त्यामध्ये.
जिरे टाकून लसूण टाकून आणि थोडंसं लाल होऊन द्यायचं लसूण. मग लाल झालं की मग
आता थोडंसं लाल होऊन देऊ आणि मग ही जेवढी आपल्याला करायची भाजी तर मग मी तेवढीच टाकणार आहे ही.
आणि कोणी कोणी काय करतं, आपला नुसता हिरव्या मिरच्याचा ठेचा असला, हिरवी मिरच्याचा ठेचा पण त्यामध्ये टाकून चांगला लागतो. तर मग ही भाजी धुतली नाही काय नाही म्या, आणि धुवायची पण ह्याला लई आंब असते ह्या भाजीला.
त्याला एकदम थोडीशी होती. आता ही वाळू पण घालायची, लई मोठी आणली आत्याने, पुढे येते म्हणजे ती उन्हात वाळून घालून
दिसायला तर ही दिसते लई मोठी, पण अशी थोडीशी काय मेथीची भाजी कशी दिसायला लई मोठी दिसते, पण थोडीशी होती तसं. आणि ह्याला आंब ही असते त्यामुळे ही चांगली लागते खायला.
मग आता हे 12 महिने राहते, म्हणजे थंडी थंडीतच चांगलं लागते, मग नंतर नाही चांगलं लागत.
आणि हे पण जवळ हरभरे तवरच, म्हणजे एकदा त्याला फुलं ही आले की तवरच चांगलं लागते.
आता पण ह्याला हलवून घेऊ. ह्याला मराठीत घोळवण म्हणजे घोळवण म्हणतात इकडं, आमच्या इथं.
मग नंतर ह्याला हलवून ते करून घेऊत आपण.
तुमच्या इथं काय म्हणते तर ते सांगा.
दिसाई दिसती पण थोडीशीच होती. आणि खाणार पण भाजीपाला आमच्या घरात आम्ही दोघीच खाते, तर कोणी जास्त खात नाही भाजीपाला. पालकची भाजी असो, मेथी असो, कोणती पण
चांगलं हलवून घ्यायचं ह्याला. आता त्यामध्ये मीठ आणि ते टाकू, मीठ टाकू थोडंसं मीठ,
हलवून घेऊत. आणि त्यामध्ये थोडं पण मीठ टाकूत. मिठाने पण त्याला भाजीमध्ये पाणी सुटतं. आणि ह्यामध्ये जास्त तिखट नाही का की मी अजून तिखट खात नाही जास्त, त्यामुळे मग थोडीशीच आपली लाल मिरची टाकली.
थोडीशी टाकणार लाल चटणी, लाल मिरची
लाल मिरची, शेंगदाण्याचं कूट,
थोडीशी टाकायची, जास्त तिखट नाही.
शेंगदाण्याचं कूट हे टाकल्याच्या नंतर त्याला थोडासा असा पाण्याचा शिपका देऊन थोडीशी वाफून घ्यायची भाजी.
एक चमचा शेंगदाण्याचं कूट
आणि लसणाची त्याची फोडणी दिल्यानंतर मग चांगली लागते ही.
आणि थोडासा पाण्याचा शिपका
थोडंसं देऊ पाण्याचा शिपका आणि म्हणजे झाकूनच ठेवायची जास्त.
मिक्स करून घेऊ आता ह्याला.
आणि ही कढई कशी अशी पातळ होती ना, जास्त खाली चिटकत होती भाजी, लागत होती, त्यामुळे मग मी सारखं हलू हलू घ्यायचे त्याला. आणि केली मग सगळ्यांनी खाल्ली. आणि मग मी थोडी जी कढाईमध्ये राहिली होती मी थोडी दुसऱ्या दिवशी पण केली होती. चांगली लागते ही भाजी. आणि हे तर आहे ना घोळवान म्हणते त्याला भाजीला. आणि मग वरण भात संग सुकी भाजी, मेथीची भाजी असो, ही असो, त्यामुळे मग मी वरण भातच केलं होतं संध्याकाळी.
तर हे पहा भाजी अशी झाली.
आणि पहा ही तुम्हाला दिसते ही एवढी मोठी आत्याने आहे ना भाजी खुडून आणली होती. तर आता आहे ना म्हणजे उद्या संध्याकाळी उद्या असं उन्हामध्ये 2-3 दिवस ठेवावं लागेल. आणि उन्हामध्ये ठेवल्याच्या नंतर ह्याला अशी हाताने वाळल्याच्या नंतरची हाताने बारीक करायची भुगा आणि मग थोडा थोडा पाखडून ते करून मग आपला स्टोअर करून ठेवायचं.
तर ही वली भाजी तुम्हाला दिसते ही लई मोठी, पण आता वाळू घातल्यावर आणि सगळी वाळल्यावर ना एकदम थोडी होती, पण दिसायला अशी लई मोठी दिसते. पहा एकदम हिरवीगार भाजी.
चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कसा नाही, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.